नमस्कार बालमित्रांनो. आपली शाळा. आज आपण इयत्ता कितवीची कविता, चौथीची कविता चवदार तळ्याचे पाणी हे घेणार आहोत. घ्यायची का? माझ्या मागे म्हणा. हं? चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, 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 या शक्ती मागे मूर्ती, भीमकाय देई स्फूर्ती, या शक्ती मागे मूर्ती, भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी, जणू मुक्यास दिदली वाणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि, तेजाब जळाचे झाले, तेजाब जलाचे झाले, दीनांना प्रेरित केले, दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढूनी, अन्यायासाठी लढूनी, नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि, ना करून परंपरेला, ना करून परंपरेला, स्वीकारून मानवतेला, स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्तविराणी, करुणेची आर्तविराणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि आत्मभान जागे केले, मानवास मी पण दिधले, आत्मभान जागे केले, मानवास मी पण दिधले, धम्मचक्र ये परतोनी, धम्मचक्र ये परतोनी, नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि या शक्ती मागे मूर्ती, भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी. छान छान.